संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेअंतर्गत वृद्ध, दिव्यांग, वयोवृद्ध, भूमिहीन मजूर यांच्यासाठी आनंदाची बातमी. डिसेंबर आणि माहे जानेवारी असे दोन महिन्याचे हप्ते लवकरच त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये दरमहा जमा केले जाणार आहे. बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने पैसे जमा केले जाणार आहेत. यासाठी लाभार्थ्यांना तीन आवश्यक कामे पूर्ण करावी लागणार आहेत, तरच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करावे लागणार आहेत, तरच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. ही कामे कोणती, हा शासन निर्णय नेमका काय आहे, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विनंती मित्रांनो, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेअंतर्गत वृद्ध, दिव्यांग, वयोवृद्ध, भूमिहीन मजूर यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर आणि माहे जानेवारी असे दोन महिन्याचे हप्ते लवकरच त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये दरमहा जमा केले जाणार आहेत. यासाठी शासनाने एक नवीन शासन निर्णय जाहीर केला आहे. हे पंधराशे रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट महाडीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने पैसे जमा केले जाणार आहेत. यासाठी लाभार्थ्यांना तीन आवश्यक कामे पूर्ण करावी लागणार आहेत, तरच लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. ही कामे कोणती, हा शासन निर्णय नेमका काय आहे, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विनंतीनुसार महाराष्ट्र राज्य सरकारच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि वृद्ध भूमिहीन शेतमजूर योजना या योजनेचा उद्देश समाजातील दुर्बल घटकांना आर्थिक सहाय्य आणि सुरक्षितता प्रदान करणे हा आहे. मग यानंतर या योजनेचे पैसे खात्यावर जमा होण्यासाठी तीन कामे कोणती आहेत आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. त्यानुसार सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणी लाभार्थी राहिला असेल किंवा तुमच्या कुटुंबात कोण लाभार्थी असेल तर प्रथम या योजनेचे स्वरूप आपण नेमके पाहूया. त्याचबरोबर लाभार्थींची पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणती, अर्ज कोठे कसा करायचा, ही सर्वच माहिती आपण धावता आढावा घेणार आहोत. प्रथम जी योजना आहे ती म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान. या योजनेचे उद्दिष्ट आर्थिक दुर्बल व्यक्तींना मासिक आर्थिक सहाय्य पुणे. लाभार्थी कुठले पासष्ट वर्ष पूर्ण असले पाहिजेत, ते वृद्ध पाहिजेत, विधवा स्त्रिया, अनाथ मुले, अपंग व्यक्ती, आजाराने एखादी व्यक्ती ग्रस्त असली असेल, ती महिला असेल किंवा पुरुष असेल, असे लाभार्थी आहेत. त्याचबरोबर सहाय्य निवड झालेल्या लाभार्थ्यांना मासिक पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते.
लाभार्थी.
यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत तर रहिवासी पुरावा, आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल, त्याचबरोबर आधार कार्ड आणि वैद्यकीय प्रमाणपत्र. ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही संजय गांधी निराधार साठी अर्ज करू शकता. अर्ज कुठे करायचा हे आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर दुसरी योजना जी आहे ती म्हणजे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. या योजनेचे उद्दिष्ट आहे गरजू वृद्ध व्यक्तींना मासिक पेन्शन प्रदान करणे. मग यामध्ये जे लाभार्थी आहेत ते लाभार्थीचे वय पासष्ट वर्षावरील पुरुष किंवा महिला असली पाहिजे. त्याचबरोबर त्यांचं वार्षिक कुटुंब उत्पन्न मर्यादापेक्षा कमी असलं पाहिजे. त्याचबरोबर निवड झालेल्या व्यक्तींना दरमहा पंधराशे रुपये ठराविक रक्कम दिली जाते. आता आपण जर अर्हता बघितली किंवा पात्रता बघितली तर हे जे कोणी लाभार्थी आहेत हे लाभार्थी महाराष्ट्रामध्ये किमान पंधरा वर्ष राहिले असले पाहिजेत. या या योजनेची जी कागदपत्र आहेत ती कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता तिसरी योजना जी आहे ती म्हणजे वृद्ध भूमिहीन शेतमजूर योजना. यासाठीच उद्दिष्ट काय आहे योजनेचं तर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना आर्थिक सहाय्य पुरवणे. त्याचबरोबर या योजनेचे लाभार्थ्यांची पात्रता काय तर साठ वर्षावरील जे भूमिहीन शेतमजूर आहेत तेच या योजनेसाठी पात्र आहे. त्याचबरोबर त्यांचं वार्षिक उत्पन्न हे ठराविक मर्यादेपेक्षा कमी असलं पाहिजे. त्याचबरोबर निवड झालेल्या शेतमजुरांना मासिक पंधराशे रुपये पेन्शन दिली जाते. अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत तर उत्पन्नाचा दाखला लागणार, शेतमजूर असल्याचा पुरावा किंवा त्याचा दाखला म्हणजे भूमिहीन मजूर असल्याचा दाखला, त्याचबरोबर वयोमर्यादा सिद्ध करणारा दाखला देखील तुमच्याकडे असला पाहिजे. ही जर कागदपत्रे प्रत्येक योजनेची तुमच्याकडे असेल तर तुम्ही या एका योजने ज्या योजनेमध्ये तुम्ही बसत असाल त्या योजनेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज कसा करायचा तर कशी असणार आहेत तर अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज असणार आहेत. संबंधित योजनेसाठी स्थानिक तहसीलदार कार्यालय, जिल्हा सामाजिक कल्याण विभाग आणि सरकारी पोर्टलवर तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, परत एकदा सांगतोय, तुम्हाला जर या योजनेचा अर्ज करायचा असेल तर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा जिल्हा सामाजिक कल्याण विभाग जे काही आहे त्या विभागामध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला जर अर्ज पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला या अर्ज दिलेला आहे, तिथून तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तो अर्ज तुम्ही तुमच्या समाज जे काही सामा समाज कल्याण विभाग आहे त्या समाज कल्याण विभागामध्ये तो अर्ज भरून त्यासोबत लागणारी कागदपत्रे जोडून तुम्ही तो अर्ज सादर करायचा आहे. आता लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रासह अर्ज करायचा आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर नियमित हे अर्ज मंजूर झाल्यानंतर नियमित एक आर्थिक सहाय्य लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाले. या योजनेबाबतची जर अधिक माहिती तुम्हाला किंवा अर्ज प्रक्रियेसंबंधी कोणती शंका असेल तर तुम्ही तुमच्या जिल्हा सामाजिक कल्याण विभागाशी संपर्क साधू संपर्क साधू शकता. यानंतर ज्या लाभार्थ्यांचे येथून पाठीमागचे हप्ते किंवा माहे डिसेंबर किंवा माहे जानेवारी दोन हजार पंचवीस या दोन्ही महिन्याचे हप्ते लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार असून तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला ही तीन कामे करावी लागणार आहेत. ती कामे कोणती आहेत तर त्याप्रमाणे शासनाने एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. संजय संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना असेल, यासाठी आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस यासाठी निधी वाटप करण्यात आलेला आहे. या योजनेसाठी पुढील प्रमाणे निधी मंजूर केलेला आहे. एक निराधार अनुदान योजनेसाठी जिल्हा स्तरावर अठरा पॉईंट बत्तीस कोटी एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि दुसरा जो आहे वृद्ध भूमिहीन शेतमजूर अर्थसहाय्य योजना यासाठी सात पॉईंट सत्तावीस कोटी इतका निधी जिल्हा स्तरावर वितरित केलेला आहे. त्यामुळे माहे डिसेंबर आणि माहे जानेवारीचे आम्ही लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. याचबरोबर विविध कालावधीतील किंवा खर्चासाठी आयुक्त कार्यालयांना वितरित केला जाणार आहे. यामध्ये वेतन, प्रवास खर्च, वीज, दूरध्वनी व इतर कार्यालयीन खर्चाचा समावेश देखील केलेला आहे. पण या निर्णयाचा उद्देश संबंधित योजनेतील लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य पुरवणे आहे. निर्णयाची अंमलबजावणी संबंधित विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्या मार्फत करण्यात येईल. परंतु हे पैसे जमा होण्यासाठी तुम्हाला तुम्हाला खालील तीन कामे पूर्ण करावी लागणार आहेत. ही कामे कोणती आहेत ते पुढील प्रमाणे पाहूया. एक, शासन निर्णयानुसार आवश्यक कामे कोणती करावी लागणार आहेत. प्रथम तुमचं तुम्हाला जर या योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पाहिजे असेल तर प्रथम तुम्हाला बँक खात्याची माहिती जी काही अपडेट आहे ती तुम्हाला अपडेट करावी लागणार आहे. म्हणजे सर्व लाभार्थ्यांना आपले बँक खाते म्हणजे जे काही खाते थेट डीबीटी साठी वापरण्यात येईल ते खाते पूर्णपणे तुम्हाला अद्ययावत आणि कार्यरत ठेवावे लागणार, जेणेकरून म्हणजे तुमच्या खात्याचा व्यवहार हा चालू असला पाहिजे. तुमचे जर खात्याचा व्यवहार बंद असेल तर त्या खात्यावर पैसे येण्यास विलंब लागू शकतो. त्याचबरोबर खात्याचा प्रकार तुम्हाला माहित असला पाहिजे, खात्याचा क्रमांक माहित असला पाहिजे, तसेच तुमचे I F C code माहित असला पाहिजे. त्याचबरोबर इतर माहिती बँक खात्याशी जोडलेली असावी. याचबरोबर आपल्या खात्याला आपला मोबाईल नंबर हा लिंक असला गरजेचा आहे. तो जर लिंक नसेल तर लवकरच खाते असलेल्या तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही खात्याला मोबाईल नंबर लिंक करणं गरजेचं आहे. मित्रांनो, बँक खात्याची ही माहिती तुमची जर अपडेट केली असेल तर निश्चितच तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनेचे पैसे मिळू शकतात. आता दुसरं काम काय करायचंय तुम्हाला, तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे अपडेट किंवा तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक करायचं आहे. प्रत्येक लाभार्थ्याने आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले असावे. आधार लिंक केल्यामुळे थेट हप्ते वेळेवर लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होऊ शकतात. जर समजा तुमचे खाते तुमच्या आधारला लिंक नसेल तर तुमच्या खात्यावर पैसे जमा होण्यास वेळ आणि विलंब लागू शकतो किंवा खात्यावर पैसे जमा देखील होऊ शकत नाही. म्हणून त्या अगोदर तुम्हाला पैसे जमा होण्यासाठी किंवा कोणत्याही योजनेचे पैसे जमा होण्यासाठी प्रथम तुमचं आधारला तुमचं खातं किंवा खात्याला तुमचं आधार लिंक असणं गरजेचं आहे आणि ते लवकरात लवकर तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमच्या खात्याला आधार लिंक करू शकता.
त्याचबरोबर तिसरं काम कोणतं आहे तर तुमच्या प्रमाणपत्राची पडताळणी, म्हणजे तुमची जी काही कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांची पडताळणी तुम्हाला केली पाहिजे. या योजनेसाठी लाभार्थ्यांना त्यांच्या वयोवृद्ध प्रमाणपत्राची पडताळणी करणे आवश्यक आहे. म्हणजेच लाभार्थीचा हयातीचा दाखला तुमच्याकडे असेल नसेल तर त्याची पूर्तता करणे देखील गरजेचे आहे. अशाच प्रकारचे इतर कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला करणे गरजेचं आहे. लाभार्थ्यांना त्यांच्या वयोवृद्धाची खात्री करण्यासाठी संबंधित सरकार, महापालिका किंवा ग्रामपंचायतीकडून प्रमाणपत्र तुम्हाला प्राप्त करावे लागेल. अशी जर काही कागदपत्रे आपली लागत असेल तर ती द्यावी लागतील किंवा त्या कागदपत्र त्या कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला करावी लागणार आहे. ही तीन कामे जर तुम्ही केली तर तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही तक्रारीशिवाय पैसे जमा होऊ शकतात. आता मित्रांनो, डीबीटी प्रणालीद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे पुरवले जाणार आहेत. मग ही डीबीटी प्रणाली नेमकी प्रथम पाहूया. तर डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणाली अंतर्गत लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यावर हे पैसे किंवा हे हप्ते जमा केले जाणार आहेत. ही पद्धत पारदर्शक आणि जलद असल्यामुळे वयोवृद्ध नागरिकांना लाभ लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँके खात्यावर हे हप्ते जमा केले जाणार. म्हणजे कोणतीही मधी सुविधा किंवा पैसे हे डायरेक्ट त्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आणि यामुळे नागरिकांना वेळेत पैसे मिळणार आहेत. हे प्रत्यक्ष त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याआधी मध्यवर्ती किंवा स्थानिक स्तरावर भ्रष्टाचार होण्याचा धोका जो आहे तो धोका कमी होणार आहे. म्हणून ही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी ही प्रणाली वापरलेली आहे. तर इतर महत्वाची जी काही माहिती असेल ती माहिती तुम्हाला मी वेळच्या वेळी अपडेट तुम्हाला कळवणार आहे. त्याचबरोबर या जो काही शासन निर्णय झाला तर शासन निर्णयाची माहिती किंवा सूचना हे स्थानिक स्तरावरनं कार्यालयाशी संबंधित नोटिसाद्वारे जाहीर करण्यात आलेले आहे. सर्व लाभार्थ्यांना दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करणे आणि आपले खाते डीबीटी प्रणालीसाठी योग्य प्रकारे तयार केले, याचबरोबर त्यांना लवकरच त्यांचे हप्ते मिळणार आहेत. यामुळे वयोवृद्ध व्यक्तींच्या आर्थिक स्थितीला मदत होईल आणि त्यांच्या जीवनमान सुधारण्यास मदत होईल. योजनेची संबंधित अधिक माहिती आणि मार्गदर्शक मिळवण्यासाठी संबंधित प्रशासनाकडून सहाय्य घेणे आवश्यक आहे. या योजनेशी संबंधित काही शंका किंवा समस्या असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. निश्चितच तुमच्या प्रश्नाचे समाधान करण्याचे प्रयत्न मी करीन. तसेच हा व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला अशाच एका नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.